काय भाजीला करायला लागली ग पूजा?
कांद्याची चटणी.
कांद्याची चटणी?
हा.
बरं, वांग्या लोणचं मध्ये ना अजून.
वांग्याचं लोणचं असते का?
असते तिकडं बेळगाव साईडला. काय पण नवीन नवीन करून चारा लागली.
नवीन आहे बाई.
मग काय?
लोक असं नेत होती माहिती का?
पहिल्याची नेत होती. हा, खायला चांगली लागली ठीक.
हा.
नाहीतर हाय अशी भाजी माघारी आणणार आणि तुला चारणार आहे ती.
खायला चांगलीच लागत असते कांदे चटणी. परत म्हणताल मला सारखं सारखं करून दे, करून दे म्हणून.
कशाला म्हणतो आम्ही? चांगली जमजमीत चमचमीत लागली पाहिजे.
एवढं तिकडं टाकू सगळं.
हा. काय झालं एवढं रागन बघायला? भाजी काय करू नको, नुसतं म्हणत राहा करणार नाही, करणार नाही.
नाहीच करणार.
काय तर फिरायला नेत नाही, बाहेर नेत नाही, खायला देत नाही, त्यामुळं ना.
स्वतःच खाण्यात आहे बाहेर जाऊन.
थंडीत आईस्क्रीम कोण खाईल का?
मी न कोण दुसरं?
थंडीत आईस्क्रीम खाय जाई का? गॅर गॅर खाते का अजून बर्फाचा गोळा मोठा?
ते भेटत नाही आताच. जे भेटत तिथं आणून द्या.
आईस्क्रीम पण भेटत नाही आता.
भेटतंय तिथं, मला माहित आहे.
राहू द्या, द्या तुमची ती कशाची कांदा केलेली ती.
ती पण नाही देणार, जावं तसंच. नाही ते कॅमेरा बंद करणार, माझं असलं दाखवायचं नाही, तोंड बंद कर. हसू नका बसून.
500 रुपये घेतात नुसता फोटो काढायला.
नाही, 500 रुपये घेतात.
चांगल्या पद्धतीचा.
<laughs> काढायचं 500 रुपये.
मग तुम्ही तर व्हिडिओ मध्ये यायला लागला, विचार करा.
नेणार आहे का नाही सांगा गपचूप.
नेणार नाही.
जा मग तसं. डबा पण देणार नाही मग.
राहू द्या, जाऊ द्या, देऊ नका, राहू द्या, जाऊ द्या.
राहू दे, जाऊ दे तर राहू दे, जाऊ दे. जा उठा.
तर बघितलं, गपचूप बसतो त्याचा फायदा किती असते ते. जेवायला द्या म्हणलं तर तोंड असा आहे.
हाताने घ्या हो. आम्हाला
भाजी काय करता तुम्ही काय नाही ते तर कळले पाहिजे की.
कांद्याची चटणी केली आहे, चपाती केली आहे, ती खायची आणि डब्याला पण तीच घेऊन जायची. आज दोन दोन भाज्या मिळणार नाही. काल मी भाजीला आणून द्या द्या म्हणत होते, काय मला भाजीला आणून दिलं नाही, म्हणून मी पण आज मुद्दामून केली आहे कांद्याची चटणी.
आम्ही बाहेर खाऊ, तुमच्यापासून काय राहणार आहे का आमचं?
हा, तुम्ही बाहेर खाचला ना, आम्ही काय इथं खाऊ का तेल चटणी? कसलं हुशार आहेत बघा, पण मी काय भाजीला आणून देत नाही म्हणा.
मी काय भाजीला आणून देत नाही.
रात्री पण तीच देणार आहे तुम्हाला. मग बघू किती दिवस खाताय. जोपर्यंत भाजीला आणून देत नाही त्या दिवशी रोज कांदे चटणी.
नुसतं कांदा आणून टाकले ते 5-7 किलो. जोपर्यंत भाजी आणतात ना तोपर्यंत तुम्हाला कांद्या चटणीच खाऊ घालणार. बसा, तुम्हाला तर काय.
बघा असे.
अशा म्हणजे चूक कुणाची ह्यांची आहे ना.
तुम्ही म्हणता आमच्या ताईला कशाला भांडत असता. कळलं का ताईची गुण?
कशाला भांडत असता? चूक बी आता बी ह्यांचीच आहे, ह्यांनाच भांडा. भाजी आणून दिली असती तर मी केली असती का भाजी चांगली?
दुकानात ना आणा घेतली इथं काय तर.
दुकानात काय भाजीपाला भेटते काय?
भाजीपाला नाही, डाळी भेटते का नाही डाळी?
का करू मी? मला आवडत नाही तर डाळी.
मग राहू दे, जाऊ द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
ह्यांचं काय रोजच आहे, जोपर्यंत भाजी आणतात ना तोपर्यंत कांद्या चटणी खाणार करून देणार आहे.
जे कोण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन आहे तर ते
बरोबर आहे ना? त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जाऊन आपल्या चॅनलला व्ह्यूज द्या किंवा जरा जास्त, प्लीज प्लीज. व्ह्यूज कमी येईल तो.
तर व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा. Bye bye.
Bye bye.